या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपले हे जे 9 व्हिडिओज पब्लिश होणार आहे ना, त्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात ह्याच श्लोकाने होणार आहे. का? कारण ह्या सगळ्या नवदुर्गा शक्ती स्वरूप आहेत. होय, आणि ह्या प्रत्येक शक्ती स्वरूप नवदुर्गेच्या कॅरेक्टरमधून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळणार आहे. तर आजचा नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापनेचा दिवस. तर ह्या पहिल्या नवदुर्गा कोण आहेत आणि त्यांच्यापासून आपल्याला काय शिकायला मिळणार आहे? मी सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक प्रश्न विचारते की आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती कोण? अर्थात आपली आई, जिने आपल्याला जन्म दिलाय, जिच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, म्हणजे आपली आई. आई असा शब्द जेव्हा आपण उच्चारतो तर तुमच्यासमोर कुणाचा चेहरा किंवा कुठलं व्यक्तिमत्व उभं राहतं? ऑफकोर्स सगळ्यात आधी चेहरा येतो तो आपल्या आईचा, आणि दुसरा चेहरा आपल्यासमोर उभा राहतो तो म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ, मला वाटतं हा शब्द ऐकल्यावरच बऱ्याच जणांची मान अभिमानाने ताठ झाली असेल. राजमाता जिजाऊ ह्यांच्यापेक्षा उत्तम सुरुवात आपल्या ह्या नवरात्रीच्या नवदुर्गांच्या 9 व्हिडिओची असूच शकत नाही. तर ह्या राजमाता जिजाऊ आपल्या पहिल्या नवदुर्गा. मी एक सांगू, ह्या व्हिडिओजमध्ये मी काही हिस्ट्रीमध्ये फार डीप जाणार नाहीये, कारण हिस्ट्री आपण शाळेत शिकतो, बुकमध्ये वाचून हिस्ट्री मिळते. पण इम्पॉर्टंट काय आहे, त्या कॅरेक्टरमधनं आपण काय शिकतो, त्यांची हिस्ट्री वाचल्यावर आपण त्याच्यातनं काय शिकतो, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. तर राजमाता जिजाऊ ह्या एक आदर्श माता आहेत. 9 महिने आईच्या गर्भात बाळ नैसर्गिकरित्या वाढत असतं, नैसर्गिकरित्या त्याची 9 महिने वाढ होते. पण त्याच्यानंतर अगदी इम्पॉर्टंट असतं ते त्या बाळावर होणारे संस्कार. जन्मानंतर त्याच्यावर कसे संस्कार होतात त्याच्यावरती व्यक्ती घडते, आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर आज महाराजांचं जे व्यक्तिमत्व आपल्याला माहीत आहे त्याला कारण म्हणजे राजमाता जिजाऊ. हे म्हणच प्रचलित आहे की महाराज घडले ते जिजाऊंमुळे, कारण राजमाता जिजाऊ यांनी बालपणापासूनच महाराजांवर तसे संस्कार केले. होय, संस्कार हे अतिशय इम्पॉर्टंट आहेत, फार इम्पॉर्टंट आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिजाऊंनी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. मुलांनी कुठली स्वप्न पाहावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी काय करावं हेही त्यांना शिकवलं. फक्त स्वराज्याचं स्वप्न बघायचं नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी कसं झटावं लागतं, काय कष्ट घ्यावे लागतात, काय काय करावं लागतं हेही जिजाऊंनी महाराजांना शिकवलं. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज हे एक उत्तम राजे म्हणून ओळखतो. राजा म्हणजे काय? राजा म्हणजे फक्त त्या जमिनीचा मालक नव्हे, ओके, तितक्या परिसराचा मालक नव्हे. राजा म्हणजे त्या प्रजेचा पालन करता, त्यांचा रक्षण करता. कुठलीही अडचण आली तर त्यांच्या प्रजेचं संरक्षण करायला तयार असणारा म्हणजे राजा. आणि असे राजे घडले ते जिजाऊंमुळे. जिजाऊंनी महाराजांना पॉलिटिक्स, राज्य कसं सांभाळावं, राज्यकारभार कसा सांभाळावा याचे धडे तर दिलेलेच होते. वेळ प्रसंगी युद्धात लढण्यासाठी शस्त्र चालवणं, शस्त्राचं प्रशिक्षण त्यांना बालपणापासून दिलं गेलेलं होतं. तर ह्या सगळ्या प्रकारचं शिक्षण महाराजांना त्यांनी दिलेलं. इतकंच नव्हे तर रामायण, महाभारत म्हणजे बऱ्याच रिलिजियस गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी जिजाऊंनी त्यांना बालपणापासून शिकवलेल्या. बरं, जिजाऊ फक्त चूल आणि मूल ह्या पुरताच मर्यादित नव्हत्या, तर वेळ प्रसंगी पदर खोचून तलवार हाती घेऊन त्या लढाई पण लढल्या आहेत. आणि त्याही ह्याच मताच्या होत्या की बायकांनी फक्त घरात चूल आणि मूल ह्या पुरता मर्यादित राहू नका, तर बाहेर पडा, राजकारणात समाजकारणात बायकांचाही सहभाग असावा ह्या मताच्या त्या होत्या. प्रत्येक स्त्रीला एखादं तरी शस्त्र चालवता यायला पाहिजे, जेणेकरून ती वेळ प्रसंगी स्वतःचं संरक्षण करू शकते. वेळ पडलीच तर आपल्या राष्ट्राच्या संरक्षणासाठी पण धावून जाऊ शकते, ह्या मताच्या होत्या जिजाऊ. आज प्रत्येकाला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्मावे, पुन्हा तसे घडावे. होय, अनेक जणांच्या मनात ही इच्छा आहे, पण महाराज घडतीलही, पण त्याआधी जन्मावी लागेल ती जिजाऊ. महाराज घडतील पण जिजाऊ बनायला कोण तयार आहे, ह्या प्रश्नावर नक्की विचार करा. तर आजच्या आपल्या ह्या पहिल्या नवदुर्गा राजमाता जिजाऊ, तर ह्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे एखाद्या वाक्यात तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा.
तर मला वाटतं आजच्या आपल्या नवदुर्गा सिरीजची उत्तम सुरुवात झाली राजमाता जिजाऊ यांच्या व्हिडिओने. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या दुसऱ्या नवदुर्गा कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी पहा आमचा उद्याचा व्हिडिओ. आणि अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा ह्या व्हिडिओजचे अपडेट्स मिळत राहतील. आणि हो, आमचे हे व्हिडिओज फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवू नका, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा आमची नवरात्री स्पेशल नवदुर्गा सिरीज. तर भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.